आलेले आहेत latest voting trend, sorry, final voting trend. तर बघूया कोण आहे 4वर आणि कोण आहे 1वर. तर फायनल वोटिंग ट्रेंडप्रमाणे म्हणजे आज कोणीतरी घराच्या बाहेर जाणार आहे. तर बघूया बॉटमचे 2 जणं पैकी एक कोणीतरी बाहेर जाऊ शकतो या बिग बॉसच्या याच्यावर आहे. तर नंबर 4वरची गोष्ट करायची झाली तर 4वर आहे इरिना. इरिना काही दिसत नाही आहे आणि जसे रितेश सर म्हणले की या आठवड्यात जे 2 जणं दिसले नाही, गायब होते, तर ते होते इरिना. त्याच्यातली एक कंटेस्टंट होती इरिना. तर इरिना नंबर 4वर आहे. तर नंबर 3वर त्याचाच मित्र वैभव चव्हाण आहे. वैभव चव्हाण फक्त भांडण आणि हे करतो आहे, बाकी काहीच नाही. त्यांनी थोडे कंटेंट द्यायला पाहिजेत, म्हणजे जसं की तो दिसायला पाहिजे चांगला, अरबाजच्या विरोधात चांगलं पॉईंट. त्यांनी या आठवड्यात फक्त एक जोडला इरिनाच्या याच्यावर निकीशी भांडला आणि त्याने पॉईंट मांडले त्याचे. तर नंबर 3वर आहे वैभव चव्हाण. तर नंबर 2वर आहे अभिजित सावंत. अभिजित सावंतचा चांगला गेम चालू आहे आणि या आठवड्यात ते सेव असणार मलाही वाटते. तर नंबर 2वर आहे. आणि नंबर 1वर जी व्यक्ती आहे तिला आर्या जाधव आहे. तर तिला रितेश सरांनी असं म्हणलेलं आहे की टीम एला टीम बीमधून जर कोणी ए टीमला टक्कर देत असेल तर ती फक्त आणि फक्त आर्या जाधव आहे, म्हणून ती आहे नंबर 1वर. आणि या ह्याच्यात मला तर वाटते आजच्या एपिसोडमध्ये ही इरिना या वैभव चव्हाणवर एलिमिनेशनचा खतरा असू शकतो, म्हणून बघूयात चला. आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला मग, thank you.